GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या वाढीव महागाई भत्त्यासंदर्भात आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येत आहे. महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्यात आलेली आहे. हा महागाई भत्ता सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कधी मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, केंद्र सरकारनं केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक 1/1/2025पासून वाढीव महागाई भत्ता लागू केलेला आहे. सदर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना कधी हा वाढीव महागाई भत्ता आहे तो मिळणार आहे, या संदर्भातला प्रश्न राज्य कर्मचाऱ्यांच्याकडून व्यक्त केला जात आहे. या संदर्भातली सविस्तर माहिती आपण पाहूया. याच्यामध्ये केंद्र सरकारनं केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025पासून वाढीव 2% DA वाढ जी आहे ती लागू करण्यात आलेली आहे. यामुळं केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता DA हा 55% इतका झालेला आहे. एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत वाढीव DA फरक अदा होणार आहे. केंद्र सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेनुसार केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे एप्रिल पेड आणि मे महिन्यांच्या वेतन पेन्शन देयकासोबत वाढीव 2% DA जे आहे ते वाढीव टक्के DA वाढीसह जानेवारी ते मार्च महिन्यातील DA फरक अदा करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा लाभ कधी मिळणार? केंद्र सरकारनं DA वाढ लागू केल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना सदर DA लाभ विलंबानं लागू होत असतो. दरवर्षीचा विचार केला तर राज्य कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी महिन्यातील केंद्र सरकारप्रमाणे जो DA वाढ आहे ही DA वाढ DR वाढ ही माहे जुलै महिन्याच्या वेतनासोबत फरकासह लागू केली जाते. यामुळं राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 2% DAचा लाभ मिळण्याकरता आणखीन 2 महिन्यांची वाट पाहावी लागणार आहे हे निश्चित आहे. सदर DA वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण DA हा केंद्र सरकारप्रमाणे 55% इतका होणार आहे. त्यामुळं निश्चितच ही केंद्रातील तसेच राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.